सो हॅलो, नमस्कार मित्रांनो, पाठीमागं मी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो होतो, जे की नवीन वॅकेन्सी आलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं त्याबद्दल. तर ह्या ठिकाणी आता सिम्पली त्याची लाँग मोठी नोटिफिकेशन जे आहे, फुल नोटिफिकेशन ह्या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकाल. तर हे सगळी नोटिफिकेशन आहे. तर ह्याची नोटिफिकेशन जे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर मी टेलिग्राम चॅनलची खाली लिंक देईन. तर तिथून तुम्ही आपलं हे PDF download करू शकाल आणि हे सगळं रीड आउट करू शकाल की ह्यामध्ये काय काय एलिजिबिलिटी आहे तुम्हाला हे फॉर्म फिल करण्यासाठी वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकाल. तर ह्या रिगार्डिंग मी एक लवकरच एक नवीन एक फुल व्हिडिओ ह्या संदर्भात घेऊन येईल, जे की तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिसून जाईल, जो की सॅम घोरके मराठी ह्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. तर आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण कारण असे काही नवीन नोटिफिकेशन वगैरे आलेत मी सतत हे आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला, हे डाउनलोड तुम्ही करण्यासाठी मी डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देऊन टाकेन. तर ह्या ह्या व्हिडिओच्या खाली मी टेलिग्राम चॅनलची लिंक देईन, तिथून तुम्ही डायरेक्ट हे PDF download करू शकाल आणि व्हिडिओ तुम्हाला उद्यापर्यंत भेटून जाईल. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद.